तुरुंगातील जीवन निराळं असतं. तिथं येणारी माणसं जरी माणसं असली तरी ती समाजाचे नियम मोडणारी बंडखोर माणसं समजली जातात. तुरुंगात त्यांचं जीवन निराळं असतं. वागणं, जेवणं, झोपणं, बोलणं सारं सारं निराळं असतं. माझी मनस्थितीही दग्ध होती. 4 दिवसापूर्वी शेरखान फासावर लटकला होता. बहादूर खान कधी कधी दिसत होता. माझी सुटका होईल असं मला वाटत नव्हतं. त्यातच कालच्या रात्री सुलेमान नावाच्या एका कैद्यानं तंबाखूसाठी महादेवराव देशपांडे यांचा खून करण्याचा प्रयत्न केला. तुरुंगात कधी काय होईल याचा नेम नव्हता. तिथं मनाची कदर नव्हती. तिथं फक्त लाचारी हवी होती. जे ताठरपणा करतील त्यांना वाकवण्याची सर्व साधनं तिथं तयार होती. माणसं तिथं भरटली जात होती. त्यांची मनं चेंगरली जात होती. कैद्यानं कैद्यावर बलात्कार केल्याची भयंकर बातमी ऐकून काळजाचं पाणी होत होतं आणि वाटत होतं हा नुसता नरक आहे. तिथं जगणं अशक्य होतं. परंतु माणसं जगत होती. वार्डरनं एक म्हणताच चड्डी सोडायची, 2 म्हणताच खाली बसायचं आणि 3 म्हणताच उठायचं. हा नग्न प्रदर्शनाचा कार्यक्रम रोज कित्येकदा होत होता. त्याचं कैद्यांना काहीच वाटत नव्हतं. आम्हापैकी श्री भूपेंद्रनाथ मुखर्जी हे भूमिगत होते. आम्ही 19 जण तुरुंगात होतो. ज्या बराकीत चक्रवर्ती राजाजी होते त्याच बराकीत आम्ही होतो आणि रात्री एका मोठ्या बराकीत झोपत होतो. तिथं सर्वच कैदी एकत्र येत होते. बराकीला टाळी लागली की सर्व कैद्यांची वाचा उघडत होती. मग बोलणी सुरू होत होती. हळूहळू लावणी ऐकू येत होती. मग सुखाच्या आणि दुखाच्या गोष्टी ऐकू येत होत्या. त्यात मन रमत होती. सर्वत्र पोलाद आणि गारगोटी यावर विस्तू कापडला जात होता. चोरून विड्या पेटत होत्या. मग शांतता होत होती. सर्व कैदी गप्प पडले की सर्वांची मनं त्यांच्या घरी जात होती. आमच्या झोपण्याच्या बराकीत एक कैदी कधीच कुणाजवळ बसत नसे. तो एकटाच रांजणाजवळ उभा असे. वरचेवर पाणी पित असे आणि तोंडानं काहीतरी बडबडत असे. तो तरुण होता, देखणा होता. माझी त्याच्यावर नजर होती. तो तसा का फटकून वागत आहे याचा मी विचार करीत होतो. पण तो दूर होता. तो कधीच कुणाजवळ बसत नव्हता की कुणाशी बोलतही नव्हता. रात्रीचे 8 वाजून गेले होते. सर्व कैदी बंद झाले होते आणि चेकाळले होते. तुरुंगी विनोद होताच हास्याचा भयंकर स्फोट होऊन बराक हादरत होती. बाहेरचा पहारेकरी चरफडत होता. तो एकटाच बाहेर उभा होता.
तो काहीही करू शकत नव्हता. त्याच्याकडे आमच्या बराकीची किल्ली नाही हे सर्व कैद्यांना माहीत होतं. तो तरुण कैदी पाण्याच्या रांजणाजवळ उभा होता. त्याच्या हातात पाण्याचा प्याला होता. आकाशाकडे पाहत काहीतरी बोलत होता. तो बडबडत होता, परंतु तो काय बोलत आहे ते ऐकू येत नव्हते. मी उठून त्याच्याजवळ गेलो, पाणी प्यालो आणि म्हणालो, का झोप येत नाही? नाही हो, तो शुद्ध मराठीत म्हणाला. का, काय झालं? मी विचारलं. जरा माझ्याजवळ बसता? तो नम्रपणे बोलला. हो, बसतो की. मी त्याच्या ओट्यावर बैठक मारली. तो माझ्या शेजारी बसला. तो भलताच भ्याला होता. तो अगतिक झाला होता. म्हणाला, साहेब, मी वेडा आहे. तुला वेडा म्हणण्या इतकं मी वेडा नाही बरं. मी म्हटलं, गाव कोणतं नि इथं येणं कसं झालं? तेव्हा तो रखरखीत हसला. हातातील पितळेच्या पेल्यावर बोटानं ठेका धरून म्हणाला, मी पेढीगावचा. काही दिवसापूर्वी त्या सावकाराच्या घरावर दरोडा पडला. त्या घरचा मी आहे. ज्या सावकाराचा खून झाला तो माझा चुलता आणि जो गोळीनं जखमी झाला आहे तो माझा जन्मदाता. आलं लक्षात? हे ऐकून मला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण त्याच दरोडा केसीतील मी एक आरोपी होतो आणि त्याच्या चुलत्याचा मीच गोळी घालून खून केला असा माझ्यावर आरोप होता आणि त्याच्या बापाला मीच गोळी घातली असं त्याचा बापच स्वतः म्हणत होता. त्यानं मला 200 लोकातून ओळखून काढलं होतं. मला वाटतं जर त्याच्या घरावरील दरोड्यातील मी एक आरोपी आहे हे त्याला समजलं तर तो भडकेल, माझ्याशी पुन्हा बोलणारच नाही. म्हणून मी आपली ओळख सांगितली नाही. तो विषय तसाच सोडून मी विचारलं, मग एवढ्या श्रीमंत घरचा तू या तुरुंगात येण्याचं कारण काय? मी प्रथमच सांगितले आहे की मी वेडा आहे. तो म्हणाला, माझं नाव उत्तमचंद आहे आणि मी मूर्ख आहे असं सर्वांचं म्हणजे माझ्या घरातील लोकांचं मत आहे. प्रथम माझा चुलता मला म्हणाला, हा वेडा आहे. नंतर ते ऐकून माझी आई तेच बोलली. मग माझ्या बापालाही तसंच बोलावं लागलं. फक्त माझी पत्नी ललिता माझ्या बाजूला होती, परंतु तिचं मत कोणीच विचारात घेतलं नाही. जो ठार झाला त्या चुलत्यानं एके दिवशी भयंकर कृत्य केलं आणि त्यानंच पोलिसात किल्ली फिरवली. मला वेडा ठरवला आणि इथं आणून डांबलं आहे. उत्तमची ती कथा ऐकावी अशी माझी उत्सुकता वाढली आणि आपली ती कहाणी सांगावी असं त्यालाही वाटत होतं. तो सरळ बसला आणि सांगू लागला. उत्तमचं लग्न होऊन अवघे 6 महिने झाले होते.
तरुण ती सुंदर ललिता प्रथमच सासरी आली होती. ती तारुण्यानं मुसमुसत होती आणि ललितासारखी सुंदर पत्नी लाभली म्हणून उत्तम देवाचे आभार मानित होता. परंतु घरचं वातावरण निराळं होतं. घरात थोरला चुलता म्हणजे एक हुकुमशहा होता. त्याच्या शब्दावाचून घरात पान हलत नव्हते. कोणी कुठं झोपावं हेही तोच सांगत असे. त्याच्या समोर कुणीच बोलायचं नाही, हसायचं नाही की तोंडाकडं पाहायचं नाही आणि त्याच्या दृष्टीने ते सर्व गुन्हे भयंकर समजले जात असत. ललिता आल्यापासून थोरला चुलता थोडा खुशीत होता. ती दिसली की तो हसत होता. समोरून ती निघाली की म्हणे, ललिता. तशी ती गपकन थपकून उभी राहायची. पदराचा बुरखा एकदम पुढं ओढायची आणि मान तिरपी करून आता हा काय सांगतो आहे हे ऐकायला कान टवकारायची. परंतु तो फक्त हसायचा आणि म्हणायचा, जा. तशी ती भरकन पुढे जायची. तिचं स्वरूप पाहण्यासाठी तो चरफडत होता. परंतु तो वडील सासरा म्हणून ती त्याला मुळीच तोंड दाखवत नव्हती. उत्तम एका खोलीत एकटाच झोपत होता. ललिता सासूजवळ झोपत होती. त्या दोघांची भेट होणं कठीण झालं होतं. त्या दोघांनी एका खोलीत झोपू नये असा थोरल्याचा हुकूमच होता. तो ललिता सासूजवळ झोपलेली पाहूनच मगच अंग टाकीत होता. परंतु वाटेल तेव्हा रात्रीचा उठून तो आतल्या खोलीत जात होता. त्याला झोपच लागत नव्हती. एकदा उत्तम जेवत होता. ललिता वाढत होती. तिला आजच सवड सापडली होती. ती उत्तमकडे पाहून हसत होती. उत्तम हळूच म्हणाला, ललिता. बोला ना. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहत राहिली. रात्री दूध घेऊन आईला पाठवू नकोस, तू ये. बरं आहे. तिने होकारार्थी मान डोलवली. उत्तम पुन्हा म्हणाला, मला झोप लागत नाही, ये हं. मलाही झोप लागत नाही, मी जरूर येईन. ती हसली आणि त्याच वेळी थोरला सासरा आत आला. तो रागानं लाल झाला होता. म्हणाला, प्रत्येकानं आपल्या मर्यादा सांभाळून वागावं. हा फाजीलपणा या घरात मी चालू देणार नाही. एवढं बोलून तो निघून गेला. उत्तम आणि ललिता त्यांच्या आनंदात विष कालवलं गेलं. ती डोळ्याला पदर लावून रडू लागली. उत्तम ताटावरून उठला आणि आपल्या खोलीत गेला. थोड्याच वेळानं पुन्हा थोरला सासरा ललिताकडे गेला आणि आवाजात गोडवा आणून म्हणाला, ललिता. जी. तिनं फरकन बुरका ओढला.
आता जे मी बोलतो त्याबद्दल तुला राग आला? त्यानं विचारलं. नाही, ती हळूच उत्तरली. मग तो म्हणाला, तुम्ही पती पत्नी आहात, तुम्हाला बोलण्याची बंदी कोण करणार? माझी तर मुळीच आडकाठी नाही. फक्त आपण मोठी माणसं आहोत हे तुम्ही लक्षात घ्यावं म्हणून मी बोललो. नंतर तो निघून गेला आणि ललिता त्याचा विचार करू लागली. आत्ताच्या त्याच्या बोलण्यानं तिला बरं वाटलं. आपला हा थोरला सासरा आहे आणि तो स्वभावानं तापट आहे असं समजून ती पुन्हा हसू लागली. रात्र झाली होती. उत्तम आपल्या खोलीत झोपला होता. ठरल्याप्रमाणे ललिता आज येणार नाही असं त्याला वाटत होतं. त्यानं आशाच सोडली होती. उत्तमची आई उठली. तिनं प्रथम थोरल्याला दूध नेऊन दिलं. आज 12 वर्ष थोरल्याची बायको मेल्यापासून धाकटी भावजय म्हणून उत्तमची आईच त्याची सगळी सेवा करीत होती. नंतर ती उत्तमला दूध घेऊन निघाली तेव्हा ललिता म्हणाली, सासूबाई, ते दूध घेऊन मी जाते, त्यांनी मलाच बोलावलं आहे. हे ऐकून सासू चकित झाली. म्हणाली, परंतु तुझ्या थोरल्या सासऱ्याला ते खपणार नाही, त्यांचं काय? त्यांची मुळीच आडकाठी नाही असं त्यांनीच मला सांगितलं आहे. असं म्हणून ललिता दूध घेऊन उत्तमच्या खोलीत गेली. ती खोलीत येताच उत्तमनं दरवाजा आतून बंद करून घेतला आणि ललिता तिथं झोपली. उत्तमला वाटत होतं रात्रीच थोरला चुलता येणार आणि पुन्हा आरडाओरड करणार, पण तो आलाच नाही. उत्तमला नवल वाटलं. पहाटे ललिता सासूच्या खोलीत गेली तेव्हा तिथं सासू नव्हती. तिनं परत जाऊन उत्तमला सांगितलं आणि तो दारात येऊन उभा राहिला. थोड्या वेळानं त्याची आई थोरल्याच्या खोलीतून बाहेर पडताना दिसली. काहीतरी द्यायला गेली असेल असं म्हणून अंथरुणावर पडला. परंतु दुसऱ्या दिवशी सासूनं ललिताला उत्तमचं दूध घेऊन त्याच्या खोलीत जाऊ दिलं नाही आणि रात्रभर थोरला भूतासारखा घरात फिरू लागला. कोण कुठं झोपला आहे, कोणत्या खोलीत दिवा मालवला आहे, कोण जागा आहे याची तो चौकशी करीत होता.